सोने टोने.
बोलो राधा मावशी, बोल ग राधा मावशी.
आज काय प्लॅन आहे?
आज माझा प्लॅन आहे, अभी मैं बना रही हूँ चपाती और मग थोड्या वेळाने बनाएंगे आम का रस आणि परत बनाएंगे भजी आणि परत बनाएंगे भात, परत बनाएंगे पापड तळेंगे.
नारड्याला फास लागला त्या चैनीनं.
नाही लागला, ती मागं गेलंय, गुंतलंय कशात तरी गुंतलंय. वडगं थोडं खाली. हां येते अजून खाली पण गुंतलंय.
छकुलीनं तिचं गळ्यातलं काढून सोनीला दिलं, सोनीच्या गळ्यात नव्हतं म्हणून. मी काल सोनीला नकली गळ्यातलं घेऊन दिलं. घंटन घंटन.
राहू दे ग, मी आता स्वयंपाक बनवते थांब.
अगं कमेंट किती या लागल्या छकुलीन सोनी मावशी.
लेक कमी फ्रेंड्स जास्त आहे आम्ही दोघी पण. खरं खरं तसं वातावरण घरातलं असलं सगळं चांगलं असतं. आणि उगाच आपण त्यांच्यावर हक्क दाखवायचा मोठा आहे म्हणून आणि त्यांनी उगाच गरीबावाने बसायचं. मग मला पण सगळ्या छकुली संगच नाही तर सगळ्यांसंग, कुणाला पण विचारा लेकरांना, सगळी मस्ती आहेत माझ्या संग, माझ्या संग बसती मस्तीच करत बसतात. कारण कुणा मी रागवते मग लगेच लाड करते, जवळ घेते, म्हणून सगळ्यांना माझी आवड आहे. ताई कशी म्हणते तिच्या व्हिडिओमध्ये सोनीची सगळी माया करतात, मग करतात लेकरं पण माझी माया करतात, सगळी माझी माया. ताईला काय कळत नसतंय.
बाहेर पाऊस तर लय आला सोन्या. आज आधार कार्डाला जायचं होतं आपल्याला.
जाय कधी आधार कार्डाला मुहूर्त असतं तेव्हा आज असं जाऊ दे मरू दे. आता आता कुणाला पण बोलायचं पण निसर्गाला बोलायला येतं का, नको पडू दे म्हणून. मग जाऊ दे. तर काय सांगायला लागली होती बाई मी,
सोनी चपाती कशी करते तुम्हाला दाखवते. का चपातीच्या करड्यानं राडा बाय ते कांदा कापलेला आहे.
अगं असू दे ग, आवरायचं की आता एकदाच, थांब जरा.
सगळं सोबतच आवरायचंय.
हां सगळं सोबतच आवरायचं ग. मी आता बनवायला लागले चपाती, सगळं सोबतच आवरायचं कारण की सारखं सारखं आवरत बसायला मग माझ्या पायले दुखते. बघितलं ना, लेकराचं सकाळ दुपार संध्याकाळचं भागवावं लागतंय.
सोने आपण हॉटेल टाकायचं का?
का माझ्या चपात्या बघून म्हणती ना, म्हणजे तू हॉटेलचा टाइम असतो तू जाशील
हा
माझी कंबर जाम खाट
अगं तुम्हाला का नाही त्या टा ह्याच्यातनं वेळेतनं ही करल ना त्या टायमाला सगळं कळतं या. ती नुसती टोमनाच देते छकुली, नुसती टोमना देते.
बरं जाऊ दे छकुली, जाऊ दे ग लेकरू आता.
माझ्या जर कम माझ्या कमरानं दम धरला ना तर तुम्हाला बाळवणीत बापाच्या मागं परत भीक मागायला लागेल. बापानं कसं गावभर भीक मागून खाल्लेलं आहे आणि जगलेलं आहे तसं तुम्हाला जगावं लागेल. तुम्हाला सगळं आयतं भेटायला लागलं ना आता. काय कमी पडलं का तुला? सर माग माग सर.
हे फेकून देते का
फेकायचे का?
फेकायचंय कशाला? चांगले आहे ना फरक.
चेन तुटली.
तुटूची ती चैन, त्याला हुक बसवते मी.
असू दे की, बसवायला येईल.
दोन्ही याचे कपडे आणि कपडे कपडेच करायचे नुसते. चैन बसवते मी, ठेवू तर हो का चपाती लाटले बिन टाकले बी.
मग तुला कळत नसतंय ते.
मला खरंच लागायला लागली साखर.
ही छकुली का ना लय मला तर लय पंचायत पडली की नांदाय गेल्यावर कसं काय व्हायचं हिचं. ही जर आली का नाही माघारी तर मी म्हणणार तिकडं नवरा आणि तू तिकडं बघून घ्यायचं, झक मारायची, अजिबात माझ्या दारात यायचं नाही. हिचं का नाही यारवाळीच उरकून टाकणार आहे मी.
का ग असं लेकराचं पावसा पाण्याचं
हा कुठं पाहुणं असलं तर सांगा. आणि असं बी पाहुणं पाहिजेत ना त्याच्याकडे अजिबात प्रॉपर्टी नसावं पाहिजे. आणि हिच्याकडे रोज का नाही हिला का ना रोज लोकांच्या बांधाला खुरपाय जायची बारी आली पाहिजे.
नको ग असं ते.
ती पण चांगला आहे, ठेवू.
फक्त हिथनं निसटत आले आणि मला नाही आवडत.
नाही आवडत ही.
हा नसू दे मी घालते. चांगले कपडे फेकायचे आणि उगाच काही बी घालायचं, फटकन तुटकन चिंद्यान चांद्या.
पाऊस पाण्यात तर लय कपडे लागतात बाई, वाळत बी नाही काहीच नाही. काय कर
प्रॉपर्टी बघून तर अजिबातच हिचं लगीन करून टाकणार नाही. म्हणजे लय लवकर लग्न करणार. मला तर वाटायला का ही पोरगी कोणा घरातनं बाहेर निघन, हॉस्टेलला बी राहत नाही काय नाही.
तू करणार ग, पण ही तरी करायला पाहिजे की लग्न.
काय का नाही करत? आणि मग माझी कंबर तर दम धरायला लागली का नाही, मग तीच सांगती बापानं लहानपणी अख्ख्या गावाच्या वाघ भाजी आणि भाकऱ्या खाल्ल्या त्या शिळं पाक, पुन्हा तुम्हाला खायची बारी येईन.
हम्म.
तुला वाटत असेल सोने मी आहे म्हणून सोने हिथं आहे, मी हिथं नसल्यावर सोने थांबल
सुनमा गेली की मी बी जाणार सुनमाच्या माग.
होय. आणि तुझी बहीण आणि भाऊ
तुझं ते बघून जा.
घेऊन जा.
मी म्हणलेलं का मला बहीण भाऊ
म्हणजे किती स्वार्थी आहेस ग तू. आणि तसं तुझ्यासारखं मी जर म्हणलं तर सोनीनं बी तसंच म्हणलं तर मी माझे माझेच लेकरं घेऊन जाईल, तुझं तू तुमचं तुम्ही बघा.
नाही म्हणत ती, ती नाही म्हणत, म्हणतच नाही ती.
मग
मी नाही म्हणणार.
मग मी मोकळी का आता? तुम तुमच्या दोघीतनं मोकळी का मी?
नको नको नो नो
नाही नाही, आता तुम्ही मला मोकळंच केलं.
मला सुनमा सोबत
आता सोनी आणि छकुली तुमचं तुम्ही बघा आता.
नको अगं ताई, तू पण बघ की आमचं.
नाही अजिबात नाही.
बघ की अगं
ही लय शापरल्यावानी करायला लागली छकडे,
काय केलंय आता मी.
जाऊ दे ग छकुल्या, तसं बोलू नको गप.
तिला अजिबात अक्कल नाही. बघ की ज्याचं खायचं ना त्याच्या ज्या ताटात खायचं त्याच ताटात घाण करायची सवय आहे.
धुती की घासती की सकाळी घास.
हा पांढरं निघतं का, खरकटं निघतं का त्या भांड्याचं?
सकाळी भांडी घास.
किचन वाटा धुवायला लावला तर का नाही साईडचं साईडचं काय शाळा शिकती, दिवा तर लावते काय चौतीस टक्के मार्क पाडले तुया.
जाऊ जाऊ दे, पोरगी शाळा शिकते अजून काय. आ
मग
चौतीस नाही चौऱ्याहत्तर.
शहात्तर.
चाळीस मार्क इकडं तिकडं चौतीसच धरायचं.
हा एक एक मार्काचं इथं हे असतंय, चाळीस मार्क इकडं तिकडं म्हणते.
ते आधी होत इकडं तिकडं, आता सगळं एकाच जागेवर असतंय.
आता एक एक मार्काला
तुम्हाला कशासारखं गप्प बसायला सांगितलंय?
अग आव सांगू नका, सांगू नका.
सांगू का?
आपली राधा मावशी, राधा मावशी आपली शुद्ध मराठी बोलती ना, शुद्ध मराठी.
लय बिघडवले सोनीनं. नाही पण ती लेकरं बिघडलेलीच आहे ती बापाच्या. मी किती जरी म्हणलं होतं ते त्यांना बापाच्या गुणावर नाही जाऊन देणार, पण ती काय लेकरं ऐकतच नाही ते.
सांग.
त्याच्यामुळं आपल्याला इंटरेस्ट नाही, मूडच जातो सगळा माझा. त्यांना सगळं चांगलं पाहिजे, खायला चांगलं, लेयाला चांगलं, घालायला चांगलं, बसाय चांगलं, उठाय चांगलं, सगळं चांगलं पाहिजे.
अगं जाऊ दे ग,
फक्त चांगलं राहायला आणि चांगलं बोलायला येत नाही.
जाऊ दे, शिकत असते पोरं.
तिथं त्या पायपाचं पाणी पी म्हणलं तर पिईल का हे?
कोणच्या कशाला नको सांगू, कळलं आम्हाला.
तिथल्या सांगू का ती कुठल्या? हा मग त्या पायपाला कळलं ना तुला, पी म्हणल्यावर पिईल का ते?
हम्म. ना
नाही ना पिणार. आणि त्या तिथं सांडव्यात लोळ म्हणलं तर लुळशील का?
नाही.
आणि तिकडं तळ्यात भाकरी खा म्हणलं तर खाशील?
खातीन की तिकडे डबा नेऊन.
नाही नाही, तिथं तिथं त्यातनं
आधी
तळ्यात स्वच्छ आहे.
हिरीच्या हिरीच्या कडेला मग आपल्या बाथरूममध्येच खा बसून, इकडं इकडं.
शाळा राखाय का? अगं मी शाळेत राखाय जात होते तेव्हा होते का खाताळ्यात भाकरी आम्ही त्या बापे.
हा मग तसं जाऊन आता खाशील का? पोत्याचे कपडे घालते का तिथं त्या उकंडऱ्यावर फेकलेले? मग सगळं चांगलं पाहिजे का नाही?
पोते
सगळं चांगलं पाहिजे का नाही?
मम्मी
मग किचन वाटा भांडी घासल्यावर किचन वाटा
काय सोन्याचं गळ्यातलं,
ओके,
कुठल्या सोन्याचं गळ्यातलं आणलं तो?
जगाला देऊ नये ती सोन्या एकतर लय भांडकुदळा आहे.
जा देऊन या जा, जा त्या सोन्याला देऊन या जा. कुणाच्या सोन्या सोन्याचं आहे?
सोन्याचं गळ्यातलं.
गोल्डन गोल्डन
कुठला सोन्या आहे मी ओळखते का? त्याचं त्याचं नेऊन द्यायचा पळ.
सोन्यावानी दिसतंय की खरंच.
अगं तू हो, तुम्ही घातलं की सोन्यातलं कानातलं.
सोन्यातलं कानातलं नाही बघ, सोन्याचं कान
हम्म घातलंय त्याला बी द्या. कोण आहे ते? माझं भारी पण तुटते.
हो तुटतंय बाय त्याचं सोन्या तुझं डुप्लिकेट नाही काय.
हा का इथं चपाती झाले सोन्याचे.
झाले आता लास्टच झाले बघ. आता भात स्वयंपाक आता पटपट करून घेते, मग तुम्ही जेवण करायला बसा, मग निवांत.
छोकुली भांडी घासते, किचन वाटा भा भांडी घासून का नाही सगळी फरशी स्वच्छ धुवायची.
बरं,
झाडू मार म्हणलं की कचऱ्याच्या माग कचरा, ते दरवाजाच्या माग कचरा.
चुकीचं असं बोलत जाऊ नको, मला लय वाईट वाटत.
तेच अगं ती डोक्यात विचार वेगळं वेगळं असलं की नको ते तिथं मला पडतंय उगा ह्यांना जागवायचं कसं, पण ह्यांना वाटतं की हिचा अपमान करून हिला इन्सर्ट हिचा कसं काय करायचा.
का गं छकुल्या, मोठ्या माणसाला असं बोलत जाऊ नको.
इन्सल्ट काय केला म्हणून म्हणलं तुझी कंबर
त्यांच्या रक्तातच पहिल्यापासून हाय खाऊस तर गोड.
मग असं असतंय, जाऊ दे मरू दे, जाऊ दे, नाही नको टेन्शन घेऊ राधा मावशी, मी आहे की तुला.
काय नाही माझ्या मड्यावर रडू सुद्धा नका तुम्ही.
उलट चांगलं दिसतंय मला माहिती आहे, माणसं लेक असल्यावर मोठं चांगलं दिसतंय.
हा? मी दीदी कावी सुनमाव
आणि तुला मरायला काय झालंय बघा, खाल्लं की पोहे चहा, कमर नाही मरत.
माझ्या कंबर दम धरत नाही.
फिरून फिरून तिथंच.
फिरून फिरून आली का नाही तिथं, हिला आता खवळत होतीच.
नाही बेअक्कलच आहे पण जाऊ दे.
जाऊ दे, आज ना उद्या येत असते.
हं. चल कर स्वयंपाक.